नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं Roshni's Kitchenमध्ये. तर आजची रेसिपी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की अगदीच खमंग आणि एकदमच क्रिस्पी झालेली आहे ही अळूवडी रेसिपी. ही महाराष्ट्राची अगदीच पारंपरिक आणि महाराष्ट्रात अगदीच लोकप्रिय असणारी ही रेसिपी आहे. तर सुरुवातीला आपल्याला इथे अळूची पानं घ्यायची आहे, त्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याचा वरचा हा जाडसर देठ जो आहे तो आपल्याला नाईफने असा काढून घ्यायचा आहे. इथे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते त्यानुसार आपल्याला इथे हा वरचा जाडसर देठ आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. हा अगदीच हळूहळू आपल्याला कट करायचा आहे आणि काळजीपूर्वक कट करा, नाही तर काय होतं की आपलं जे पान आहे ते पण कट होऊ शकतं. तर इथे मी सगळे पानं इथे मी कट करून घेतले आहेत आणि एकदा फक्त आपल्याला उलटं ठेवून त्याच्यावरून आपल्याला एकदा लाटणं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे जे थोडंसं जाडसर राहिलं असेल तर ते पण प्रेस होऊन जाईल व्यवस्थित. इथे मी तुम्हाला व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे. तर आता आळूच्या पानांचा पण सीझन आहे, तर आपल्याला हे मार्केटमध्ये इझिली अवेलेबल भेटतात आणि करायला पण अगदीच सोपी आहे आणि खायला तर एकदमच टेस्टी आहे. तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कशी वाटते हे मला कमेंटमध्ये देखील सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. इथे सगळे आळूची पानं मी वरतून लाटण्याने वरतून लाटून घेतले आहे. तर आता इथे एक छोट्या भांड्यात मी बेसन पीठ घेतलं आहे. त्याच्यावरतून इथे मी 2 चम्मच तांदळाचं पीठ ॲड करणार आहे. तांदळाचं पीठ हे ऑप्शनल आहे. वरतून 1 चम्मच जिरे ॲड करा आणि इथे आपण आता स्पायसेस म्हणजेच मसाले ॲड करणार आहे. तर इथे मी अर्धा चम्मच हळद ॲड केली आहे आणि अर्धा चम्मचला थोडंसं वर लाल तिखट इथे मी ॲड केलं आहे. वरतून चवीनुसार मीठ ॲड करा. आणि इथे 2 चम्मच मी पांढरे तीळ पण ॲड केले आहे. पांढरे तीळ हे नक्की ॲड करा, त्याच्याने फारच छान टेस्ट येते. आणि इथे थोडीशी मी चिंच आणि गुळाचं पाणी मिक्स करून मी इथे ॲड करणार आहे. चिंच आणि गुळाच्या पाण्याने पण इतकी छान टेस्ट येते, एकदम आंबट गोड टेस्ट लागते, तर हे नक्की ॲड करा. आणि इथे मी आता सुरुवात हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. आणि आता इथे मी थोडं थोडं पाणी ॲड करून हे मी बॅटर याचं बनवून घेणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण काही वेळाला काय होतं की आपलं इथे बॅटर कधी पातळ कधी किंवा जास्तच घट्ट बनलं जातं. तर तुम्ही एकदा व्हिडिओ नीट बघा आणि त्याची कन्सिस्टन्सी कशी आहे मी इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला नीट व्यवस्थित दाखवणारच आहे. आणि हे आपल्याला एकच डायरेक्शननी हे पीठ आपल्याला असं फेटून घ्यायचं आहे, व्हिडिओमध्ये मी दाखवते तसं.
आणि तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सीसुद्धा नीट बघा. ही एक सगळ्यात मेन टीप आणि ट्रिकसुद्धा आहे की आपली पिठाची कन्सिस्टन्सी कशी हवी. तर बघू शकता तुम्ही थोडं थोडं पाणी ॲड करून मी याच्यात अशी कन्सिस्टन्सी करून घेतली आहे आपल्या बॅटरची. आणि पिठाच्या थोड्याशा पण इथे गठोळ्या नाही राहिल्या पाहिजे. तर आता इथून पुढे तुम्ही नीट बघा, तर आपल्याला अळूचे पान आहे याची दोन बाजू असतात. तर आपल्याला ही जी उलटी बाजू आहे तर ही आपल्याला ठेवायची. तर मी इथे खाली ताट घेतलं आहे, ताटावर मी आता अळूचं पान उलटं ठेवलं आहे आणि आता मी त्याला बेसन पीठ लावणार आहे. व्हिडिओमध्ये मी दाखवते तसंच आपल्याला बेसन पीठ इथे लावून घ्यायचं आहे. इथं बेसन पीठ मी काही रेस्ट करायला ठेवलं नव्हतं, लगेचच मी इथे पानांवर लावायला घेते. व्हिडिओ दाखवते मी त्यानुसारच आपल्याला इथे पीठ लावून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त जाड थर पण लावायचा नाही आहे पिठाचा. इथे नीट लक्ष द्या. एक पान मी इथे कसं ठेवलं होतं आणि त्याच्यावरती लगेच मी आता दुसरं पान हे उलट्या डायरेक्शनने ठेवते आहे. म्हणजे जे सगळ्यात पहिलं पान ठेवलं मी त्याच्यात तुम्हाला मी सुरुवातीला कलर दाखवला का खाली डार्क ग्रीन कलर आहे आणि वरती लाईट कलर आहे. तर जो लाईट साईडचा जो कलर असतो ना, तर आपल्याला सुरुवातीला पान तसं ठेवायचं आहे उलटं, आणि त्याच्यानंतर सेकंड पान हे व्हिडिओ दाखवलं तसं ते ऑपोजिट डायरेक्शनने ठेवायचं आहे. आता भरपूर जण काय करतात, हे दोन पानं असे ठेवलं आणि लगेच तिसरा पान असं वरतून ठेवता आणि चौथा पान असं खालून. तुम्हाला जसं सोपं वाटेल तुम्ही तसं ठेवू शकता, बट मी इथे एकच डायरेक्शन ठेवते. एक डायरेक्शन म्हणजे एक सरळ ठेवलं की एक त्याच्यावरतून लगेच एक ऑपोजिट असं. तर असे सगळ्या पानं आपल्याला एक एक करून ठेवून त्याच्यावर आपल्याला असे पातळच आपल्याला पीठ लावायचं आहे, जास्त जाड थर लावायचा नाही आहे पिठाचा. सगळे पानं असे ठेवून त्याच्यावर आपल्याला इथे पीठ लावून घ्यायचं आहे. तर इथे मी 8 ते 9 पानं ठेवले आहेत. तर तुम्ही बघू शकता आता इथून पुढे नीट लक्ष देऊन बघा. तर मी वरच्या बाजूने सुरुवातीला फोल्ड करून घेतला आहे आणि खालच्या बाजूने व्यवस्थित रोल करून करून पुढचं मी त्याचं एंडपर्यंत आणलं आहे आणि इथे माझा एक रोल रेडी आहे. तर इथे लक्ष असू द्या, जर आपलं पीठ जर जास्त पातळ जर झालं असेल ना तर इथे अळूवडी रोल करताना सगळं आपलं पीठ बाहेर पडेल, त्यामुळे पिठाची कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित ठेवा. तर एक रोल इथे माझा 7 ते 8 पानांचा रेडी झाला आहे. तर आता इथे मी लगेच सेकंड रोल बनवायला घेते. इथे पण मी 8 ते 9 पानं इथे मी वापरणार आहेत. तर इथे बघू शकता इथे पण माझ्या सगळ्या पानांना पीठ लावून रेडी आहे. तर इथे पण मी आता खालच्या बाजूने रोल करून वरतून एक रोल करून इथे सेकंड रोल पण रेडी झाला आहे. तर इथे मी आपली पोह्यांची जी चाळणी असते तर त्याला मी इथे थोडासा तेलाचा हात लावून सगळीकडून तेल पसरून घेणार आहे. जास्त तेल नाही लावायचं आहे, थोडं थोडंच लावायचं आहे. आणि इथे गॅसवर मी एक मोठं भांडं ठेवलं आहे, त्यात पाणी ठेवलं आहे मी उकळायला. ते चाळणीला तेल लावून झाल्यानंतर जे 2 रोल मी बनवले होते ते मी याच्यात ठेवून देणार आहे.
आणि पाणीला बॉईल आल्यानंतर आपल्याला ही चाळणी त्या भांड्यावर ठेवायची आहे आणि वरतून झाकण ठेवून मीडियम गॅसवर आपल्याला हे 15 मिनटं होऊ द्यायचे आहे. 15 मिनटात हे वडी रेडी होते. तर बघू शकता इथे माझ्या वड्या एकदम प्रॉपर शिजलेल्या आहेत आणि इथे माझ्याकडे जास्त वेळ नव्हता म्हणून मी इथे त्याला गार करायला ठेवलं नाही आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही याला गार झाल्यानंतरच कट करा, बट मी इथे लगेच कट करायला घेतल्या होत्या. बघू शकता इथे मी वड्यांची एक आपल्या गोल गोल साईजमध्येच कट करते आणि किती छान आपल्या वड्या शिजल्या आहे आणि ते दिसता पण खूप छान आहेत. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असे आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत सगळ्या वड्या. इथे साईडलाच कढईत मी तेल ठेवलं आहे गरम करायला. तेल आपल्याला व्यवस्थित तापू द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मीडियम टू लो गॅसवर आपल्याला इथे ह्या तळून घ्यायच्या आहे. म्हणजे इथे मी ह्या डीप फ्राय केल्या आहे. तुम्ही तव्यावर थोडंसं तेल टाकून याला शॅलो फ्राय देखील करू शकता, तुम्हाला आवडेल तसं. इथे मी डीप फ्राय केलं आहे की त्यामुळे हे जास्त तेलकट झालं आहे असं पण काही नाही आहे. डीप फ्रायसुद्धा आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचे आहे, ते अगदी गोल्डन ब्राऊन क्रिस्पी होस तर, आणि तेल व्यवस्थित निथरून घ्यायचं आहे म्हणजे त्या तेलकट बनत नाही. आणि यातली एकसुद्धा वडी तेलकट झालेली नव्हती, फार छान झाल्या होत्या या टेस्टला. घरात पण सगळ्यांना खूप आवडल्या. एक साईड त्याची आपली फ्राय झाल्यानंतर आपल्याला लगेच या फ्लिप करून दुसऱ्या बाजूने पण फ्राय करून घ्यायचे आहे. बघू शकता किती छान कलर पण आला आहे आणि एकदम क्रिस्पी पण झाल्या आहेत आपल्या वड्या. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. कशी वाटली व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. And thanks for watching.